पन्हाळवाडी येथील गुणवत्तेच्या बाबतीत अत्यंत नावाजलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पन्हाळवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथील मुख्याध्यापिका श्रीमती वनिता पांडुरंग कोकाटे यांना भारत ह्युमन राईट फाउंडेशनच्या आदर्श मुख्याध्यापिका शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत असून आपल्या सर्व सहकारी अध्यापकांस प्रेरणा प्रोत्साहन देत नवनवे उपक्रम व विविध स्पर्धा परीक्षांची तयारी घेऊन पालक व गाव आणि शासन शासकीय अधिकाऱ्यांच्या सहकार्याने शाळा नावारूपाला आणली आहे. या नाविन्यपूर्ण आहे. शाळेत इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थी यांचा अध्ययन निष्पत्ती क्षमता प्राप्त आहेत. विद्यार्थी अध्ययनासाठी नवनवीन पद्धतींचा स्वीकार व प्रत्यक्ष कार्यवाही शासकीय धोरणे SQAAF मधील त्यांच्या शाळेची प्रगती उत्तम आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात तालुक्यातील 117 पैकी तिसरा क्रमांक मिळवून 1 लाख रुपयाचे बक्षीस मिळवले. सन 2018पासून 7 लाख रुपयांचा निधी गोळा करून शाळेतील भौतिक सुविधासोबत इतर खूप कायापालट केला. शाळेतील 100% विद्यार्थी पट 21वरून 82वर गेला तर राज्य, विभाग, जिल्हा व तालुका स्तरावर गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवले. तालुकास्तरीय शालेय सांस्कृतिक कार्यक्रम अशा उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांना आदर्श मुख्याध्यापिका रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत असून केलेल्या गौरवाबद्दल आभार मानून अजून काय करण्यास प्रेरणा दिल्याबद्दल त्यांनी शुभेच्छा देणाऱ्यांचे आभार मानले. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी प्राध्यापक अनिल निघोट, मंचर.
मॅडमसाठी आपण काय केलं होतं, एक प्रस्ताव जिल्हास्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार कोणता आपण प्रस्ताव केला होता, त्याची एक फेर तपासणी आपल्या शाळेमध्ये खरंच त्या गोष्टी आहेत का जे तुम्ही मांडल्यात सांगितल्यात ते तपासण्याची साहेबांचा आपल्या.
आदरणीय वनिता मॅडम त्यांच्यासोबत त्यांची फॅमिली आली असेल तर त्यांनाही विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. प्रीतीताई चव्हाण यांना विनंती करते की त्यांना सन्मान पुरस्कार करायचा आहे.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सर्व कौटुंबीय सदस्य. प्रथमतः आपणा सर्वांचे जे विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, वैद्यकीय सगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचा जो सन्मान भारत ह्युमन राईट्स फाउंडेशन मार्फत करण्यात आलाय, आदरणीय देवकते सर, आदरणीय व्यासपीठ यांनी जो सर्वांचा सन्मान केलाय त्याबद्दल आम्हा सर्वांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार. व देवकते सर म्हणाले सूचना द्या, मी नक्की सूचना देईल की ज्या आधारावर त्यांनी हे पुरस्कार दिले त्या त्या गावांना, त्या त्या शाळांना, त्या त्या ग्रामपंचायतना नक्की त्यांनी येऊन भेटावं, तिथलं त्यांचं कार्य करावं, कार्य बघावं आणि आणखी पुढच्या पुरस्कारासाठी त्यांना आमंत्रित करावं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.